ज्याला तुमच्या भावनेची जाणीवच नाही, कदर नाही, त्याच्या भावनेची देखील तुम्ही कदर करू नका. मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये खूप छान विचार सांगितले आहेत जे की तुमचे मन प्रसन्न करणार हे नक्की. पण व्हिडिओमध्ये तुमच्या आनंदाचा एक कानमंत्र सांगितला आहे, तो नक्की ऐका आणि आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दुसऱ्याचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडाचा मारा खावा लागतो. पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळत असते. स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम बनून जगावं लागेल. जर तुमच्या जीवनाचा रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हाती दिला तर त्यांना जे बघायचं आहे, जे ऐकायचं आहे, जे हवं आहे तेच तुम्हाला करावं लागेल. तुम्ही जर खूप प्रामाणिक असाल ना तर समोरच्या खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त खरं स्पष्टीकरण तुम्हालाच द्यावं लागणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. खरं पाहता वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर करून केलेली मेहनत, ठेवलेलं सातत्य आणि स्वतःवरील विश्वासच माणसाला सफलता मिळवून देत असते. जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणालाच सांगत नाही, याचा अर्थ असा नाही की त्याला आयुष्यात काही दुःखच नाहीत, तर दुःख लपवण्याचं एकच कारण असतं की त्याला माहीत आहे हे जग दुःख दूर करणार नाही तर वाढवूनच ठेवणार आहे. भगवान श्रीकृष्ण नेहमी म्हणतात, जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांचा विचार करतो, सगळ्यांच्या आनंदाचा विचार करतो, भावनेचा विचार करतो, तोच व्यक्ती नेहमी एकटा पडतो. चिंता, मानसिक तणाव दूर करण्याचा आणि आयुष्यात नेहमी आनंदी राहण्याचा एकच उपाय आहे आणि तो म्हणजे डोळे बंद करा आणि एकच मंत्र म्हणा, गेली खड्ड्यात ही दुनिया. कोणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढं करा, पण अपमान नेहमी विचार करूनच करा, कारण अपमान एक अशी गोष्ट आहे ती वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते. तुम्हाला कोणी काही बोललं ना तर स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. डोकं नेहमी शांत ठेवायचं, कारण ऊन कितीही कडक असलं तरी त्याच्यात एवढी ताकद नाही की समुद्रच आटून जाईल. बिझी लोक जास्त आनंदी असतात, कारण त्यांना आयुष्यातल्या नकारात्मक व्यक्ती आणि नकारात्मक गोष्टींबद्दल विचार करायला वेळच नसतो. जर एखादी व्यक्ती तुम्हाला प्रमाणाबाहेर त्रास देत असेल तर त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करून स्वतः आनंदी राहणे हुशारीचे खरं लक्षण आहे. आणि मूर्खपणाचे लक्षण म्हणजेच सत्य काय आहे हे माहीत असून सुद्धा समोरचा व्यक्ती सांगतोय म्हणून खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवून आपल्याला वाटेल तसे वागणे. या व्हिडिओमधील विचार ऐकून जर तुमच्या आयुष्यामध्ये मनामध्ये एक टक्का जरी शांती आली असेल, बदल घडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. Thank you.